परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान शिल्प बसवून खऱ्या अर्थाने संविधानाचा जागर करावा अशी जिल्हाधिकारी यांच्याकडे परभणीतील आंबेडकर जनतेने मागणी केली आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत संविधान शिल्प जर बसवले नाही तर एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात केलेला आहे. निवेदनावर कचरूदादा गोडबोले, संजय बघाटे, धम्मदीप मोगले, मधुकर गायकवाड यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोरील संविधान प्रतिकृती शिल्प सव्वीस जानेवारीच्या अगोदर बसविण्यात यावे, अन्यथा एक फेब्रुवारीपासून आम्ही उपोषण करणार. अख्खा देश सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून आपले संविधान संविधानानुसार भारत देश चालतो, देश संपूर्ण चालतो, त्याकरिता ते संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोरील लोखंड स्टँडवर बसवण्यात यावं, अन्यथा एक फेब्रुवारीपासून आंबेडकरी जनता उपोषणाला बसणार आहे, याची सरकारने नोंद घ्यावी. जय भीम.